नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे आणि तुम्ही पाहत आहात KrushiNews24. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांसाठी अजून दोन नवनवीन योजना आजपासून सुरू झालेल्या आहेत आणि त्या योजना कोणकोणत्या आहेत या आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, पहिली योजना काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये समजून घ्या. पहिली योजना आहे mukhyamantri annpurna yojana. त्यामध्ये महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरवण्यावर भर देण्यात येणार आहे. दुसरी आहे LPG गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापराला प्राधान्य देण्यात येणार आहे. तिसरी आहे LPG गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापराला प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि चौथी आहे प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. या योजनेचा लाभ 52,16,412 कुटुंबांना होणार असल्याची माहिती विधानसभेत अजित पवार यांनी दिली. पर्यावरण नंतर पाचवं आहे पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत सुविधा उपलब्ध करून देणार असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत अर्थसंकल्प सादर करत असताना दिली. त्यानंतर दुसरी योजना आहे pink rickshaw yojna. प्रत्येक जिल्ह्यात होणार लागू. जिल्ह्यात 500 पिंक रिक्षा दिल्या जाणार आहेत. त्यामध्ये महिला बालकल्याण राखीव निधीतून ही तरतूद करण्यात आलेली आहे. अर्थसंकल्पात महिलांसाठी स्वयंरोजगार निर्मितीसाठी तसेच सुरक्षित प्रवासासाठी 10,000 pink e rickshaw खरेदी योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. लोकप्रतिनिधी यांच्या मागणीनुसार या योजनेचा विस्तार जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महिला व बालकल्याण राखीव 3% निधीतून जिल्हा व तालुका स्तरावर करण्यात येईल. यामधून प्रत्येक जिल्ह्याला 500 pink e rickshaw उपलब्ध करून देण्यात येतील असे अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत सांगितले. या योजनेत काही अटी घालून देण्यात आलेल्या आहेत. सरकारी अनुदानातून महिलांना पर्यावरणपूरक ई रिक्षा उपलब्ध करून दिली जाणार आहे. राज्य सरकारकडून या योजनेसाठी मिळणार 20% अनुदान, तर बँकेमार्फत मिळणार 70% कर्ज. लाभार्थी महिलांना फक्त 10% खर्च करावा लागणार आहे किंवा भरावा लागणार आहे. आणि त्यानंतर कर्जाच्या परतफेडीचा कालावधी हा 5 वर्षाचा असेल. आणि नंतर अर्ज करण्यासाठीची वयोमर्यादा ही 18 ते 35 वर्ष अशी आहे.
धन्यवाद. या दोन्ही योजनेचा शासन निर्णय आल्यानंतर या योजनेचा अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.